नमस्कार. ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथासंग्रह खूळ. Dr. Manohar Surwade यांनी लिहिलेलं आहे. आजची कथा आपली चालली आहे सहावी, गजकरण. बोरगाव तालुक्यापासून अवघं 5 ते 7 किलोमीटर अंतरावर होतं. शहरात रात्रीपासून पेटलेल्या ज्वालांचे चटके शेजारच्या गावापर्यंत पोचले होते. निघणारा धूर तिथल्या लोकांच्या डोळ्यात, नाकात, तोंडात जाऊ लागला होता. संध्याकाळ झाली तरीही सलीम आणि जावेद घरी आले नव्हते. सकीना बानूच्या जीवाला घोर लागलेला होता. जसजसा अंधार पडत होता तसतशी तिची अस्वस्थताही वाढत होती. तिच्या आयुष्याची चाठी उलटली होती. अनेक चढ उतार तिने पाहिलेले होते, पण कधीही तिला तेवढी काळजी वाटली नव्हती. गावात मोलमजुरी करून ती नवऱ्याबरोबर संसाराला तेल मिठाचा हातभार लावत गेली होती. मुलं मोठी झाली, ते त्यांच्या कामधंद्यालाही लागलेली होती. सलीम आणि जावेदने बापाचा टेलरिंग व्यवसाय तालुक्याला सुरू केला होता. जाकीर आणि अहमदने गॅरेज टाकलं होतं. करीमनं पानटपरी चालवली होती. जमीरनं सायकल मार्ट खोललं तर नुरा भंगार गोळा करून पैसे कमवायला लागला होता. अशा आपापल्या धंद्यात राहणाऱ्या त्या कुटुंबावर अस्मानी सुलतानी संकट कोसळलेलं होतं. रात्रीचा दुसरा सिनेमा शो सुटला होता. लोक दाटी वाटीनी बाहेर पडायला लागले होते. रेलचेल झाली. काय झालं काय झालं करता करताच जमाव जमला. एकच आरडाओरड, दगडफेक, धावपळ सुरू झाली. लोक रस्ता मिळेल तिकडे पळायला लागले. पळा पळा, धरा, मारा, ठोका या रोळ्यात देत देत चौकात ते आले होते. भडक डोक्याच्या माथे फिरून खिशातल्या आगपेट्यांचा वापर करून टपऱ्या आणि दुकानांना आगीही लावल्या. तेवढ्या रात्री त्या आगीच्या चटक्यांनी आजूबाजूचे लोक जागे झाले. पुन्हा गोंधळ उडाला. गॅरेजमध्ये झोपलेल्या जाकीरच्या डोक्यावर काठी पडली आणि तो तसाच ओरडत पळत त्याच्या मोहल्ल्यात गेला. त्या 7 भावांपैकी 2 आईवडिलांबरोबर गावी राहत होते, तर बाकी 5 तालुक्याच्या इंदिरानगरमधल्या आपापल्या झोपड्यात राहत होते. जाकीर घरी पोचला. घरातली बाया माणसं भांबावून गेली. अर्ध्या रात्री दिवस उजाडल्यासारखे लोक जागे झाले होते. एक मोठा सशस्त्र जमाव चौकाच्या दिशेने आला. तोपर्यंत PSI आणि त्याच्या सहकारी पोलिसांनी लोकांना पांगवून होत्याचं नव्हतं केलं. परंतु जाकीरच्या गॅरेजची मोडतोड झाली होती. आजूबाजूच्या दुकानातून धूर निघत होता. करीमच्या पानटपरीचा चुराडा होऊन ती रस्त्यावर फेकली गेली होती.
आलेला जमाव खवळलेलाच होता. PSIने शांततेचं आवाहन करून त्यांना घरी पाठवलं. रात्रभर ज्याच्या त्याच्या मनात आगीचं डोम उठलेले होते. आतला विस्तव जराशा हवेने फुलून पेट घेत होता. रात्री दंगल झाल्याची अफवा खेडोपाडी पोचली होती. त्या घटनेची हवा सकाळी बोरगावातही पोचली. लोकांच्या मनात शंका कुशंका होत्याच, तर माथेफिरूंच्या डोक्यात अफवांचं वादळ उठलं होतं. वातावरण तापलेलं होतं. तरीही सलीम आणि जावेद तालुक्याला गेले. पोराच्या काळजीने म्हातारी सकीना बानू आणि म्हातारा उस्मान चाचा अस्वस्थ झाले होते. जाकीर आणि त्याच्या भावांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं. पुढे काय होणार? नुकसान भरपाई मिळेल का? या प्रश्नांची उत्तरच नव्हती. शहरातील राजकीय नेते, कार्यकर्ते, पुढारी जागे झाले. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे लोक एकत्र आले. त्यांनी एक गुप्त बैठक घेतली. आमदार शिरीष पाटील, युती पक्षीचे हरीश महाजन, महेश जैन आणि त्यांचे कार्यकर्ते जमले होते. महाजन म्हणाले, सध्या शहरात धार्मिक वातावरण तंग झालं आहे. नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. आधीच आपल्या पक्षाला धर्माच्या नावाखाली बदनाम केलं जात आहे. तेव्हा आपण कोणत्याही अनुचित घटना घडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपण शांत बी बसून चालणार नाही. ते लोक हत्यारासह असतील. मुठभर समाज आहे, पण त्यांची दादागिरी भलतीच चालते. ते तुटून पडतात माणसांवर एखाद्या कुत्र्यासारखे. तेव्हा आपणही तयारीत असलंच पाहिजे, महेश म्हणाला. तयारी तर आपण करूच, पण स्वतः फोकसमध्ये यायचं नाही. वरवर सामाजिक शांततेचं आवाहन करू आणि आपल्या कार्यकर्त्यांना शस्त्रसज्ज ठेवू, त्यांच्या टोळ्या करून सतर्क राहायला सांगू, असं आमदारांनी सांगितलं. मग आपण शांतता कमिटीची मीटिंग बोलवून सर्वांना एकत्र करू, त्यांना स्वतःच्या प्रयत्नांची जाणीव करून देऊ, महाजनांनी सुचवलं. पण सकाळी पोलिसांनी ज्या संशयितांना अटक केली ते आपल्या पक्षातले चळवळे आणि महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना सोडवलं पाहिजे, आमदार म्हणाले. महाजनांनी मार्ग सुचवला की ठीक आहे, आपण शांततेच्या नावाखाली मोर्चा काढू आणि त्या कार्यकर्त्यांचा सुटकेचा आग्रह धरू. 4 वाजायच्या सुमारास पुढारी, नेते, कार्यकर्ते ठरल्याप्रमाणे चौकात आले होते. त्यांच्याबरोबर रस्त्यावरचे आणि दुकानातली माणसंही त्यात सामील झाली होती. एक मोठा जमाव घोषणा देत तहसील कचेरीकडे निघाला होता. त्यांच्या हातात भगवे झेंडे होते. लोक भयभीत झालेले होते. काही कळण्याच्या आत रस्त्यावरच्या फेरीवाल्यांनी आपला गाशा गुंडाळला. छोट्या मोठ्या दुकानदारांनी पटापटा दुकानं बंद केली आणि भीतीयुक्त नजरेने रस्त्याने चाललेल्या जमावाकडे ते पाहतच राहिले. तो मोर्चा तहसील कचेरीसमोर अडवला गेला. आमदार शिरीष पाटील पुढे झालेले होते.
PSI आले, दोघात चर्चा झाली. महाजन आणि जमलेल्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, लादेन मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. लोकांच्या मनात धर्मभावना जागृत होऊन चीड, असंतोष आणि संताप उफाळून आला होता. पण गोंधळ काही उडाला नव्हता. आमदारांनी धूर्तपणे जमावाला शांत करून एक राजकीय कार्य उरकलेलं होतं. रस्ते सामसूम झाले. कुत्री तेवढी इकडे तिकडे फिरताना दिसत होती. फेरीवाल्यांच्या पोटावर मात्र पाय पडलेलाच होता. तालुका ग्रामीण रुग्णालयात जाकीरला उपचारार्थ दाखल केलं होतं. त्याच्याकडे आमदार आपल्या कार्यकर्त्यांसह गेले. त्याची विचारपूस केली. त्याच्या भावाचं आणि कुटुंबियांचं सांत्वन करून ते परतले. सलीम आणि जावेद त्यांच्याकडे खाली वर नजरेने पाहत होते. आतून दातोट खात होते, पण त्यांना काहीच करता येत नव्हतं. रात्री उशिराच दोघंही भाऊ गावाला परत आले. अम्मीजानच्या जीवाला बरं वाटलं. तिने जाकीरची विचारपूस केली. इतनी देर क्यों लगाई? ऐसेच. क्या हुआ, सब ठीक तो है ना? उस्मान चाचाने विचारलं. हाँ हाँ, सब ठीक है, सलीम म्हणाला. जाकीर कैसा है? उस्मान चाचाने पुन्हा विचारलं. अच्छा है, सलीम. सलीम, तू तेरे काम को लग जा, जावेद कोड्यात बोलला. अब क्या काम बाकी है तेरा? उस्मान चाचाने विचारलं. कुछ नहीं अब्बाजान, रात को मुल्ला साहब ने मीटिंग ली थी, जावेद ने सांगितलं. फिर जिहाद की बात कर रहे थे वो. क्यों, क्या हुआ ऐसा कि हम जिहाद करें? उस्मान चाचाचा आवाज वाढवून त्यांनी म्हणलं. त्याचं बोलणं जावेदला खटकलं होतं. अब्बाजान, आपको कुछ समझता नहीं है, हमारी दुनिया अलग है. मुल्ला ने कहा वो ठीक है. क्या कहा? हमारा धर्म खतरे में है, हमें इस्लाम की रक्षा करनी पड़ेगी. देखो बेटा, मैंने दुनिया देखी है. तू जो लादेन साहब की बात कर रहा है ना, उसका नजरिया अलग था, हमारा अलग है. हम इंडिया में रहते हैं, ये मुल्क ही हमारा धर्म है. बात वो नहीं है अब्बा जान, वो धर्म की बात है. कोई धर्म नहीं रहता है बेटा, हिंदू हो या मुसलमान, आदमी आदमी होता है. धर्म से उसका पेट नहीं भरता है, धर्म उसे खाना नहीं देता, उसका मुल्क ही उसमें जीने की चाहत पैदा करता है. तुम हिंदुस्तान में रहते हो, यहाँ का मुल्क तुम्हारा मुल्क है, उसे ठीक रखना सीखो, फिर तुम्हें कोई दिक्कत नहीं आएगी. अब्बा जान, तुम्हें कैसे समझाऊं? मुझे समझाने की कोई ज़रूरत नहीं है, मैं खुद समझता हूँ. वहाँ अपने लोग मर रहे हैं और आप मर नहीं रहे, मारे जा रहे हैं, और उसका कारण तुम्हारे जैसों का पागलपन है. क्या आप धर्म को खतरे में पड़ना देखते हो? नहीं. फिर धर्म के लिए क्या कुछ नहीं करना चाहिए? उधर के लोग धर्म के नाम पर मर मिट रहे हैं और आप?
टीवी पे देखता नहीं तू? वो लोग बिना मतलब से जान गंवा रहे हैं. उन्हें क्या ज़रूरत है ऐसे कारनामे करने की? बेचारों को एक टाइम खाने की पड़ी और वो पागलों की तरह पागलों के पीछे भाग रहे हैं. क्या मिल रहा है उनको? रोटी के बजाय बंदूक की गोलियां और बॉम्ब की बिछौर झेलनी पड़ रही है. सब भयभीत होकर जान छुपाकर इधर उधर भाग रहे हैं. क्या तू यही जानता है कि अपने मुल्क के भाई बंध भी उस बीमारी का शिकार हो रहे हैं? उस्मान चाचा ने समजून सांगितलं, अब्बाजान, तुम्हारे मुंह लगना तो बेकार की ही बात है. जाकिर की हालत देखी है तुमने? जाओ जाकर देखो, दम तोड़ रहा है वो. फिर क्या हम हाथ पर हाथ डालकर बैठे रहे हैं? तो फिर क्या करना चाहते हैं तू? जिहाद. तुम्हारे करने से कुछ नहीं होगा बेटा. 70 साल हो गए हैं ये जिहाद देख रहा हूँ मैं, सुन रहा हूँ मैं, लेकिन जिंदगी में कोई फर्क नहीं पड़ा. आज भी खाने के लिए मोहताज है अपने जैसे लोग. पागलपन मत कर, बीबी बच्चों की सोच. जावेदने शेवटी म्हाताऱ्याला वेड्यात काढलं. तो काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हता. त्यांनी सांगितलेलं काम सलीमनी करून ठेवलं होतं. बापाच्या लक्षात येणार नाही अशा पद्धतीने गुपचूप सारी हत्यारं एका पिशवीत टाकली होती. दोघांनी तयारी करून ठेवली होती. सलीम आणि जावेद सकाळी उठले. नेहमीप्रमाणे तालुक्याला जायला निघाले. अब्बाजान म्हणाले, सलीम, आज तुम मत जाओ. एक दो दिन दुकान बंद रही तो कोई पहाड़ नहीं टूटेगा. क्यों, हम क्या डरते हैं किसी से? ये दुनिया डरने की नहीं है अब्बाजान, जावेद म्हणाला. कुछ नहीं होगा, तुम घर पर बैठो, हम जाते हैं, सलीम म्हणाला. तू मत जा, मैं जाता हूँ. जाकिर को देख के आता और अहमद करीम को भी मिल के आता. आज तुम घर पर ही बैठो, उस्मान चाचा म्हणाला. दोघांनी त्याचं ऐकलं न ऐकता जावेदनी इशारा केला. तशी सलीमने पिशवी उचलली आणि त्यांनी तालुक्याची वाट धरली. शहरात आले. प्रथम पिशवीची सोय लावली. मोहल्ल्यातील तरुणांना सांगून नंतर दवाखान्यात जाऊन जाकीरची विचारपूस केली. तिथे अहमद, जमीर आणि करीम बसलेलेच होते. रात्री प्राध्यापक अकबर शेख सरांनी मीटिंग घेतली होती. करीम आणि अहमद त्या मीटिंगला हजर होते. सरांनी त्यांच्या समाज बांधवांना शांतता आणि संयमाचे डोस पाजून उपदेश केला होता. त्यांच्या समाजातील नवा विचारांच्या तरुणांवर त्यांचा प्रभाव होता. अहमद आणि करीमही त्याला अपवाद नव्हते. रात्रीच्या विचारांची जुळवाजुळव करीत करीम म्हणाला, देख सलीम, कुछ गड़बड़ नहीं करने की. नहीं भैया, आप सब हमें तो पागल समझते हैं. वैसी बात नहीं है, जो हो गया उसे भूल जाओ, करीमनी सांगितलं. कैसे भूल जाऊ भैया? जावेद त्वेषाने म्हणाला. तो फिर अपन क्या कर सकते हैं? करीम म्हणाला. बदला, जावेद चिडून म्हणाला. बदले से क्या जॅकेट ठीक हो सकता है? करीमनी विचारलं. सलीम आणि जावेद यांच्याकडे उत्तरच नव्हतं. दोघेही दवाखान्याबाहेर पडले. दुकानावर जाण्यापेक्षा थेट मोहल्ल्यात गेले. तिथे एक माथेफिरू तरुणांचा गट वळवळत होता. शहरात पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली होती. कानाकोपऱ्यातून धूर निघतच होता, पण हवा पेट घेत नव्हती. सगळे व्यवहार सुरळीत पार पडत होते. सर्वसाधारण लोकांना कशाचं काही देणं घेणं उरलेलंच नव्हतं. उगवला दिवस की मावळत होता. धर्म धर्म करणाऱ्यांच्या डोळ्यातला सूर्य मात्र तळपत होता. अनेक पावसाळे अनुभवलेला उस्मान चाचाच्या पोरांच्या वेडेपणाने अस्वस्थ होऊन ते घरी येण्याची घरी वाट पाहत होते. त्यांचं कोणी ऐकतच नव्हतं. उमेद संपली होती. 2 दिवस सुखाने जगता येईल की नाही याबद्दल मनात शंका कुशंकांचं वारूळ उभं राहिलं होतं. रमजान महिना जवळ येत चालला होता. घरात काहीच नव्हतं. सुना नातवंडांच्या दाणा पाण्याची त्यांना चिंता वाटायला लागली होती. हताश होऊन तो बडबडतच होता. या अल्लाह रहम कर, क्यों बनाई तूने ये ऐसी इंसानों की दुनिया. इससे बेहतर तो जानवर है. अच्छा होता अगर तू सिर्फ जानवरों की ही दुनिया बसाता तो. गावाच्या शेवटी एक मुसलमान गल्ली होती. त्या गल्लीत शेवटी एक मोडकं तोडकं घर होतं. ढासळलेल्या बुरुजासारखं बेवारस उभं. तिथे सारंच ढासळलेलं दिसत होतं. त्यात काही प्राण उरलाच नव्हता. सकाळी रामराव पाटील संडासाचा रिकामा डबा हलवत घरी येत होता. त्याला त्या घरच्या पडक्या भिंतीवर एक पोस्टर दिसलं. कोणी अनोळखी म्हातारा होता तो. त्याची दाढी पांढरी वाढलेली, डोक्याला फेटा. त्या चित्राच्या खाली जाड अक्षरात लिहिलेलं होतं, मदरशांचा नायक ओसामा बिन लादेन, हिंदुस्तान के खिलाफ जिहाद. यामुळे त्या पडक्या घराला मदरशांची पदवी मिळून त्याच्यात जीव आणला होता. पण गावातील जातीयवाद आणि धर्मवादी संघटनेच्या किड्यांमध्ये चैतन्य सळसळलं होतं. ते वळवळ करायला लागले होते. गावात तणाव वाढला होता. शेतकरी, शेतमजूर यांना आपापल्या उद्योगधंद्याला जाण्याची घाई झाली होती. जावेद आणि सलीम तालुक्यालाच होते. ते 2 दिवसापासून घरी परतलेलेच नव्हते. उस्मान चाचा पोरांवर तडफडत होता. मनातल्या मनात त्यांना शिव्या देत होता, संतापत होता, जागच्या जागी चुळबुळत होता. काय करावं त्याला काही कळतच नव्हतं. त्याचवेळी पोलीस पाटील आणि सरपंच उस्मान चाचाकडे आले होते. चाचा, गाव में क्या हुआ मालूम है? पोलीस पाटील म्हणाला.
हाँ पाटील, क्या करे, कुछ समझ में नहीं आता. आजकल के बच्चों को क्या हो गया है क्या जाने. देखो चाचा, अपने को कुछ लेना देना नहीं है, खाली फुकट गांव में झंझट नहीं होना चाहिए क्या? सरपंच दम भरल्यासारखा म्हणाला. फिर अब क्या कर रहे तुम बताओ, हम तुम्हारे साथ है. त्याचं काय आहे चाचा, आपण कामधंदेवाले लोक, आता हंगामाचे बी दिवस आहेच आहे. गावात उगीच भानगडी नको. त्यानं कोणाचं काय भलं होणार आहे का सांगा. आमचं पोर खवळलं तर सगळा सत्यानाश होईन. सरपंच म्हणाला. तुम्ही तयारी करा, आपण लवकर फिर्याद दिली पाहिजे. पाटलाने समय सूचकता साधली. उस्मान चाचा, ग्रामपंचायत सदस्य रसूल, पोलीस पाटील, सरपंच आणि इतर प्रतिष्ठित मंडळी तातडीने तालुका शहरात गेले. तक्रार नोंदवली. इतर वेळी हयगय करणारे पोलीस त्यावेळी मात्र तातडीने घटनास्थळी पोहोचले. PSI आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पंचनामा केला. शाळेची प्रभात फेरी निघते तसा ते अर्धा तास गावात फिरले. त्यांनी गावकऱ्यांना शांततेचं आवाहन केलं. गावातल्या लोकांना रिकाम्या गोष्टीत रस दिसतच नव्हता. पाचट उसाचं टेर फेकून द्यावं तसं त्यांनी ते सकाळचं कांड मनातून फेकून दिलं. दिवाळीला 2-3 दिवस बाकी होते. प्रत्येकाला सण करण्याची चिंता पडलेली होती. जो तो पैशाची जमवाजम करण्याच्या विचारात होता. जिहाद कशासोबत खातात, फराळासोबत की जेवणासोबत, ते त्यांना माहितीच नव्हतं. त्यामुळे गावात वरवर शांतता दिसत होती. थोड्या वेळाने PSI निघून गेले. त्यांनी 2 पोलीस मागे ठेवले होते. ते मारुतीच्या मंदिरावर येऊन बसले होते. त्यांची जात आणि धर्म कोणालाही माहीत नव्हता. ते गावकऱ्यांसाठी फक्त खाकी ड्रेसमधले रखवाले दिसत होते. गावाच्या वरच्या बाजूला एक खळं होतं. त्या खळ्यात एक झोपडी होती. तिच्यातून अगरबत्तीसारखा धूर निघताना दिसत होता. एक तरुण धावतच त्या पोलिसाकडे आला. त्यांनी घाबऱ्या घुबऱ्या आवाजात त्या पोलिसांना माहिती दिली. पोलीस तिकडे गेले तर एक कापडाचा मोठा बोळा हवेने पेट घेण्याच्या तयारीत होता. पोलिसांबरोबर एक एक करता करता अनेक माणसं तिथे जमली. त्यांचा मोठा घोळका बनला. त्या बोळ्यापेक्षा लोकांची मनच पेटली. धूर्त पोलिसांनी जमावाला परत पाठवलं. तो बोळा विझवून तेही पुन्हा मारुतीच्या मंदिरावर आले. पण गावात तणावासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. लोकांच्या मनात भीती निर्माण झाली होती. आया बाया त्यांच्या पोरा बाळांना बाहेर न जाण्यास बजावत होत्या. रसूल आणि उस्मान चाचा त्याच्या गल्लीतील लोकांना समजावून सांगत होते. आपापल्या कामाशी मतलब ठेवायला बजावत होते. गावात अशांतता निर्माण करून आपला धर्म बदनाम होण्यापासून वाचवण्याचा धडा ते शिकवत होते. लादेन नावाचं विश्वरूपी शरीराला लागलेलं झालेलं गजकर्ण खानदेशी अवयवांपर्यंत येऊन भिडलं होतं. सगळीकडे धर्म नावाच्या किटाणूमुळे त्या गजकर्णाला खाज सुटली होती. त्यावर उस्मान चाचाने उपदेशाचा जालिम मलम लावायला सुरुवात केली होती.
महिनाभरात जिल्ह्यात जाळपोळीच्या आणि लुटालुटीच्या घटनांनी सारं वातावरण भीतीने कुंद झालं होतं. कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणी काय होईल सांगता येणं कठीण होतं. उस्मान चाचाच्या उपदेशाचा मलम इफेक्टिव्ह ठरला नव्हता. तो रोग गजकरणापेक्षाही भयंकर होता. सगळ्या धर्मांध लोकांना खाजवून सोडवत होता आणि ते अधूनमधून खाजवत सुटत होते. त्यामुळे ते आणखीन पसरत चाललं होतं. त्यावर कुठल्या तरी जालिम औषधाची गरज होती. उस्मान चाचा ते शोधू पाहत होता, पण तो थकला होता. त्याची दृष्टी अधू झाली होती, त्यामुळे ते औषध त्याला दिसत नव्हतं. पण जे डोळस होते त्यांनाही ते सापडत नव्हतं. सगळेच डोळे असून आंधळे बनले होते आणि त्या गजकरणाने साऱ्या समाजरूपी शरीराला सडवून सोडण्याचा चंग बांधला होता.